आणि पटपट.
कुठं आणलंय मला तू? इथं राहणार असले बाजू.
अरे एक सिगरेट आहे.
आता कसली सिगरेट आणि इथं कुठं वडतो सिगरेट?
सिगरेट नाही, सिक्रेट.
असं म्हण की मग. सिगरेट आहे.
चल लवकर. चल लवकर.
त्याच्या आईला ही कसलं गावात.
हा, हे बघ आपला ताजमहल.
ताजमहल?
मग काय?
आणि कुणाच्या पोटचा ताजमहल हे?
कुणाच्या पोटचा नाही, पोपटरावच्या हातचा आहे.
अरे कुठल्या देशाचा आता हे? देशाचा नकाशा म्हणा तुला का? हे कुठल्या अंगली हे नकाशा तरी वाटतोय का?
देशाचा नकाशा नाही तो, पोपटरावच्या घराचा नकाशा आहे.
हे असलं तुमच्या बापाने बांधला होता का?
आमच्या बापांना नाही, मी बांधलंय.
अल्ला का लय तोऱ्यात बोलतोय. असं कसं गेलंय, मोठा राजवाडा बांधलाय.
हा, मग? येडाय काय? तुला तरी आहे का एवढं घर?
लका लका लका, रामाला नाही लका असलं घर. काय घर बांधलंय पोपटनी, वा.
नाद नाही आपला.
नादच नाही करायचा लका.
मग?
मला लय आवडला का पोपट्या.
ये संध्याकाळी झोपा इथं.
नको बाबा.
का?
एकटाच गादी झोप. हे काय गादी हो, काय टाकलंय गावात, वा.
गावात टाकलं नाही, ते लोन मागावलं होतं.
कुठनं?
हैदराबाद वरनं.
वा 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 वा, मस्त गाय गावात आहे का?
हा, मग?
गादीची गरजच नाही लागा.
हा.
पोपट्या.
काय?
त्या खिडक्या कुठनं मागवल्यात?
खिडक्या चल जवळ नेऊन दाखवतो तुला, इकडे ये. खिडक्या कुठनं मागावल्या आणि काय?
कुठं तरी डाव हाणलेला दिसतोय गाड्या. ही खिडकी मी कुठतरी बघितली बरं का पोपट्या. कुठतरी बघितली गावात मी.
कुठं बघितली? प्युअर सागवान आहे ती.
सागवान असू दे पोपट्या.
हा?
खरं सांग.
काय?
पाटलाची तर नाही ना आणली?
मग त्यांचा वाडा पडला होता, खिडक्या त्यांना लागत नव्हत्या, आणल्या उचलून मी.
कस काय मी ओळखले? मीच आणाय गेल तू.
हा.
पण ही दिसलीच नाही मला लागा तिथं.
तूच आणाय गेलता का? चोराव मोर होऊ नको.
अरे तुझ्यासाठीच.
हा, मग चांगलंय.
बावळाटा. पण तू लका पोपट, पाटलाचा अख्खा वाडा वाहू इथं आणलाय.
हा. मग?
त्याला काय ठेवलंय का नाही?
काय ठेवाय त्याला? ते बारकी पोरगी इथंच राहायला यायची.
लका हे तर राहिला यायची म्हणजे?
हा, मग?
करतो काय तिच्यावर लग्न?
हा, मग काय?
अरे पोपट्या, त्याला काहीतरी ठेवलं का? इटा आणल्या सगळं, खिडक्या आणल्यात आणि ती पिलर बांधलेला रे.
ती उचलूनच आणला अक्का.
आया आया आया, काय खरं नाही गड्या.
कस काय ताजमहल आहे आपला?
ताजमहल का भारी बांधलाय बरं का.
हा, मग?
पण काय हे निमाता पाटलाचा वाडाच तो इकडे आणलाय.
आणि मना आता अक्का आणायचा, नंतर पोरगी आली की अख्खी इस्टेट घ्यायची नाही दहा भात. हा.
चल चल, यशवंतराव तिकडे वाट बघत बसलय. आज पार्टी नाही होय?
पार्टी असू दे, भूक लागेल हिंडून, तुला घर दाखवा म्हणलं माझं.
बर चल बघू.
त्याच्या वास्तुशांतीचं तुझ्याच हातात द्यायचंय.
नको बाबा.
घराभात आमटी खाऊ दे गावाला.
चल, इथं घर बांधायचं पडलं आणि घराबात खातोय आमटी.
येडाय काय तू?
त्याच्या आईला काय आणि हे रे काय?
फिरून बघ सगळं. ते प्लेअर पाडला नव्हता कोपऱ्याला पाटलाच्या वाड्याचा, आणला असा चिकटावला.
डायरेक्ट बोर जगात.
हा मग.
काय नका, आणि तू गवडी गावापासून झालाय?
गमडी इंजिनियर फिक पडतात माझ्यासमोर.
नाही पडत असते का?
येडाय काय तू?
असली असली कृती बांधल्यावर काय लागा, गौंडी नाही, अख्खा मोठा इंजिनियर फिका पडेल.
काय दिवसांनी कामच लागणार आहे आपल्याला, तुला मी माझा हे करतो.
कसलं नक्षी काम आहे का? जुन्या काळातली लोक सुद्धा एवढं करत नव्हती.
हा ना, आता येणारा महिना श्रावणच येणार.
हा.
मग ते वास्तुशांती धरायची आपल्याला.
अरे आधी घर तर होऊ दे की.
हा, तुझ्याच हातात नियोजन द्यायचंय.
कशाचं आता माझ्या हातात नियोजन?
ते गराबात आमटी खाऊ दे ना गावाला.
अरे गराबात आमटी अजून त्याचे रे तिकडल्या सगळ्या राहिल्यात का भिताड फिताड ह्याच्या अजून महिन्याला 8 वर्ष झाले हे असंच पडले.
नाही नाही, 8 वर्ष नाही, 8 दिवसात गाऱ्याचं रेतच करू आपण, गुलाबजांबू करू.
लगेच गराबात आमटी. अरे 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 अरे.
काय झालं?
आधी गुलाबजामुन म्हणायची का गुलाब जांबू?
मग तुला कशाला तुझ्याच हातात द्यायचंय तीन.
माझ्या हातात नको, माझ्या हातात देऊ दे आधी, त्याचं कर काम.
हा कर तू, फिरून बघ आधी तू.
आणि हे काय ताजमहलच्या कडे हे कसलं गावात झालं या?
गावात झाले, त्या सांगितलं की ट्रॅक्टर रोटर मारायला.
आता घरात रोटर तुमच्या बापाने आणला होता का?
मग हे बी तडका ठेवलेत मी तशी.
का?
साईडची बांधली न मधलीच ट्रॅक्टर यायला जायला.
वा वा, काय लग हे तुझं
आणि ते ट्रॅक्टर मी नाही सांगितला, माझ्या बायकून सांगितलंय.
मग? ए तुझी
मला फक्त एवढी जागा आली, वावर बायकोला गेलंय.
लगा, तुझी बायको लय हुशार दिसती मग.
तिच्या नावावर ती.
असू दे.
घरातच माझं आहे. त्यामुळे म्हणलं पाटलाची पोरगी आणा.
नाही. ती तू जास्त हुशार असल्यामुळे ती तुझ्यापाशी राहील नाही.
दुसरी आणायचीच की आता.
गावातल्या मंग्याचा बैल किती पाळला?
कसलं मोठं ती.
नाही, माझे बी आले डोक्याचे.
गावात जर कोण चुकीचं वागलं ना, सोडणार नाही एका एकाला. यशवंतराव बोले तो क्या गुडिया समजे क्या? बादशाह आहे बादशाह.
पप्पा येडाय काय तुम्हाला सांगायचं ऑर्डर द्यायची नाही, इथे टप्पू टप्पूतच तोला पाडला असता त्याला.
अय, काय म्हटला? यशवंतरावच्या डोक्यात जर आलं ना, नाद करायचा नाही माझा. चरा चरा करतो काय?
यावलं काय बिघडली काय आपल्या कोकळतो घरची आणि काय म्हणणार रे? इथंच बघा केला असता का नाही केला मग आता?
इथं आपल्या होते होय, लोकांचे होते.
चायना चोरल्या तो जख मारायला लोकांच्या नाव ठेवी, चोरल्या तो नाव ठेवी लोकांच्या. निघा, निघ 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 इथं. तो कोयतीने पर मारायची पळेल बादशा बघूया. काय म्हणते? जळवते तिकडे.
सोडा की. आणि तुम्हाला सुट्टी नाही आता.
ए यशवंतराव, काय झाले? हा का दिसतंय का नाही तुम्हाला कोण आहे कोण नाही ते? आनंद पोपटे काय म्हणताय?
आप्पा, तुम्ही काय करता इथं?
आता हा मला अर्धा झालं तुम्ही ताणताय कोयता घेऊन.
तुमचं काय डोळ्यात खसड पडले काय? दिसणार आम्ही कोण?
जीव गेला असता की राव माझा.
आण्याला आणि पोपट्याला सांगतोय मी.
काय लागा येडबीड लागले काय तुम्हाला?
का तुम्हाला एक सांगतोय, आण्या आणि पोपट्या गावात जर दिसली ना आता मला, अक्षरशः तुम्हाला सांगतो त्यांचं ढेडाळेच बाहेर काढणार आहे.
हा. यशवंतराव, काय दातात घेऊ नका, परत सांगितलं नाही म्हणताल काय?
आप्पा, दोनच दिवसात बातमी कळणार आहे. त्या लोणी भापकर गावामध्ये यशवंतरावनी दोन खून केल्यात आणि त्याचं नाव असेल आण्या आणि पोपट्या. सुट्टी नाही तुम्हाला.
ए, अरे चल ए दादा, ती बिघडले माणूस, चल.
अरे पोपट, काय तू कसलं सरपण आणलंय?
फुक्या आणि
फोकले कुठून?
धरा आणि तूच फुक, हा धर फुकणी.
अरे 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 अरे, कोणाच्या पोटची फुकणी आणली ही?
आर तिथं लाकड आणा गेल तू, ती मशानभूमीत नळ नव्हता होय, तोच आणला कापून.
तुझ्या बापाने आणला होता का असला कापून?
मग
ही असली फुकणी असती होय? नाही थोबाड भाजायचं फुकतानी.
फुक आता काय करतो, तुझ्यात फुकणी नाही, ही चुल अशी तिरकी.
तिरकी म्हणजे येड्या, ती वळंब्यात केलेली ती.
हा, वाणब्यात केलेली.
मग बघ की तू इकडून बी माप आणि इकडून कोणी बी माप घ्या हो.
सांडेल. लय हलवू नको. त्या सांडेल.
त्याच्या आईला वळंब्यात जर नसली तर पैसे देईल किती बी रुपयाचे.
वाणब्यात हा.
तिरकी दिसती म्हणतोय. ती बघुला का तिरका तुला माहिती का?
का?
हे आमच्या आज्यापासून हेच बघुलायचे आला.
तुझ्या काय लग्नात आलंच नाही तर काय?
आमचं लग्न जाऊ दे, पण आज्या पंजापासून हेच बघुलाय.
ते तर-
आजी ह्यात जर आमच्या म्हातारीने जर काय शिजवलं तर आजी बदा बदा हाणायची. चहाच फक्त चहासाठी बघुलाय ती.
आणि तुझा हे कर आजीच्या काळातलंय, पण असं डागालय का?
हा. डागालय वय ती.
मग
मला कळते का मलाई तुला? तुला काय कळायची मलाई तवा?
मग मला कळतीन.
बापाच्यानी कधी मलाई बघितली नाही?
लय वेळा बघितली मी.
लय वेळा बघितली. कळतं का मलाई काय असते ती?
हा, मग कळतन.
काय?
काय ती कालवणाव नाही वारता तरी तू त्याला मलाई म्हणतात.
तुमच्या बापानी गेल त्याला मलाई म्हणतात का?
मग
त्याला तरी म्हणतात बावळाटा. आणि म्हणे मला मलाई.
असू दे. ती कपन ट्रे कुठे आहे?
हे काय ट्रे?
लगा
एक काम कर, ती गाळण आईला गाळण कुठला?
हे बी आजीच्याच काळातला आहे का ट्रे?
ही पंजोबाचा आहे.
पंजोबाचा आहे का?
हो.
पारला का ते ट्रे का काय आबरू घालावतोय तू?
ए आबरू नाही, ही गरिबांचा ट्रे या, कळलं का तुला? बनवून घेतलेला आहे.
हा, बनवून घेतलेला आहे.
750 रुपयाचा बनवून घेतलेला ट्रे त्यो.
घेतला घेतला.
येडाय काय पाणी सांडलं तरी इथनं पडतं. फुक लवकर फुक, जाळ घालवायच.
आणि कांदा चांगला दिसतोय टोपल्यात.
हा मग ठेवलाय सुकाय बाबा.
मग काय करू आपण? चिंगडी चिंगडी ठेवू आपल्याला, मोठमोठा पाठवू बँगलोरला.
तुमच्या बापाने पाठवला होता का बँगलोरला टुपलीवर कांदा?
अरे 90-80 रुपये मार्केट चाललंय.
90-80 रुपये मार्केट आहे, तेवढीचा कांदा घेऊन जातो का तिथं?
हा मग तेवढंच आपल्याला चार पैसे खर्च आहे.
हा चार पैसे राहू द्या, ह्याच्यामुळेच बायको राहीना घरात.
<laughs> आणि तुझी लय हाय.
आमची नको ना सुद्धा, आम्ही प्रेमान लावली तिकडं.
हा मग हा प्रेमान लावली, प्रेमान लावली म्हणते.
तुझ्या घरात नाही गेली भांडण करून. आणि मग
राहू दे म्हणून गाळ तिच्या गाळ पिऊ दे,
घरातला का फुलपात्र ठेवा ना, ती बी फुलपात्राला भाव आला की आला ऐकून कशी राहील ती?
ती जाऊ दे, माझं काढ नको, तू च्या गाळ.
हा
पाटील, शर्ट कसा वाटतोय?
हा एकदम चांगला बा.
काय झालंय, रोज पांढरं पांढरं घालून आहे ना कटाळा आला, म्हणलं जरा एक नवीनच बघावं.
नाही नाही, आता तुम्हाला जवानीच आली, आता लग्नच करायला पाहिजे.
पोरी माझ्या मागे लागल्या. पाटील आहो, मारचाल की.
काय ही तुमच्या काळात हे
जास्त
ए, आणि ती काय रोडला लाकूड?
असं रस्ता अडवतात?
रोडला लाकूड म्हणजे आमचा चहा सांडला असता का नाही?
आता तुमच्या चेचण्यात पाटील मिळेल असत.
मरू द्या, मला आमची साखर वाया गेली असतील.
एवढा मोठा चहा आम्ही आता गाळून पिणारच होतो की सांडला असता तुम्ही.
पाटील, आपण तर बारामची ठेकेदाराला काम दिलत आणि ही का डांबर उकळावत्यात?
मग
डांबर दिसतंय का?
ह्यांनी घेतलं असलं काम तर.
हा मग काय डांबर आहे नाही तर काय येते.
डांबर आहे. आमच्या आजीच्या काळातलं पातीलं त्या चहा बनवलाय आणि डांबर आहे. काय बोलतोय सरपंच,
आणि डांबरा का दिसतंय ती?
डांबरागतच दिसतंय.
आणि तुला आठवलं का परवा दिवशी आपण सरपंचाच्या च्या प्यायला गेलतो?
पांढरा धोट चहा पाण्यागत दिसता.
अय पोपट्या, दुधात चहा होता त्यो.
फळकावणी काय? हा
दुधाचा नव्हता, त्या चहा पावडरच नव्हती, ह्यात अख्खी पुडी वतली म्हणून तो काळा आहे.
हा
लका दुधात चहा पांढरा असतो, एवढं कळत नाही का?
अहो दुधाचा पांढरा असतो पण त्यात बी चहा पावडर असती.
त्यात तुमची चुकी नाही रे, तुमची चुकी नाहीच. बाप जन्मी कधी तुम्ही दुधात चहा प्यालाच नाही,
हा हा तुम्ही का आता तुमच्या घरी म्हशीच आहेत, तुम्ही सारखं दूध काढता.
मग त्याच्यामुळे पांढरा चहा असतो.
काय बोलते
आता हे पाटील काळा चहा पिऊन पिऊन काळा कलर झाला बघा.
बघा, पाटलांचा कलर सुद्धा किती देखणा झालाय.
हा
अरे माझ्या घरी चार म्हशी आहेत
वट पार जळलं की तुमचं.
आहे का?
आणि म्हणतो काळाच्या पितोय.
जाऊ दे, चहा चहा आलाय तर नका आणि आणखी तुझं घर आहे मलाच लाव.
चहा आहे ओके, ती गाळणी घेऊन ये पळ. गाळणी आण आणि चहा. थांबा थांबा थांबा, चहा वाढू द्या पाटलाला चहा पाजू.
हा हा आण तू गाळून मी थांब.
हे जा गाळणी आण, उठ
तुझ्या आजीच्या काळातलीच आहे ना, ओळखू येईल मला.
उठ पटक्यान. आहे का अशी या पाटील,
हा
हा?
आता चहा पिऊन जा. काय माहिती का, पाचलाच पाटली ना हकालती, पाचच्या मोर काटच जाऊन देईना.
काय बोलतो?
पाचच्या आतच हकालती की हे आलंच वास घेत घेत. तुम्ही पाचला नव्हता चहा?
हे असलेला पाचतोय मी चहा.
कशाच तुम्हालाच नाही मिळाला सकाळी चहा
लगा म्हशी दुधात चहा पिऊन आलोय मी.
कशाच? मला मागाशी वहिनी भेटले होते, मी चहा पावडर आणाय गेले हो.
अरे पण तुला पाटलाच्या घरचं तुला परफेक्ट माहिती आहे का?
मग पाटलीन त्यांना पाचला सकाळची पाचला कुठं बी दिसतेत, देवळाच्या मंदिराच्या कोपऱ्यात.
कशाच काय माहिती, मी नुसतं दूध पितो दूध.
दूध पितो.
हा, काय सांगायचं?
मग
तुमच्या घरी कसल्या काय आहेत मोठाल्या?
ए, आण्या आण्या
मग चार म्हशी आहेत.
वा वा वा. नाही नाही नाही.
पाटील होय दूध पितो म्हणते त्याच्यामुळे गोर पडलंय हे का ना?
हा, गोर पडले. थांबा. पोपट, अरे गावती का नाही चहा गाळण? काय बा, काय गावा नाही. थांबा सरपंच, तुम्ही थांबा, मी आलो घेऊन.
लॉकर मध्ये ठेवले काय गाळण?
काय कळा ना
जाऊ दे मरू द्या, मी पण बसतो.
काय असायचं त्यांच्या घरी तेव्हा.
हा काय लय नाटके नाटके गाळण काय.
हे नुसतं नाटक करतात, गाळण आणायची.
अय, अय, अय.
काय
अरे ही तर ठेवली हातातला का चहा गाळण म्हणतोय मला गावानाला का?
काय अरे नवीन काळातली, तुझ्या आजीच्या काळातली अशी वाकडी तिकडी बाबा आता हे आजीच्या काळातली होय.
अरे हीच या आजीच्या नाही, ही माझ्या काळातली हीच घेऊन ये म्हटलं तुला का. काय तुझ्या समोर डोकं आपटाव का आम्ही?
मगाश काय म्हणला अशी वाकडी या.
आता मग त्यांच्या समोर काय म्हणू तुला? तू म्हणतोय आजीच्या का पंजाच्या का कोणाच्या काळातली? म्हणलं हाय बाबा अशी ये घेऊन दिसली थोबाड असे घेऊन यायचं बाहेर तर.
हा चल चहा आपण पिऊ आता पाहिजे.
आई चल लवकर.
चल लवकर आण्या, चहा पिऊ दे मला.
काय लगा तुला चहा गाळण गावाना.
चल
लगा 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 लगा.
आण्या, यांनी काय केलं?
काय केले?
चहा पिऊन बायकांना चहा न्यायला काय त्यांनी?
शहाण्याला वाटत पण नशीब का माझ्या आजीचं पातील नेल नाही.
हा
शहाणी उदी मरुदी.
जाऊ त्या आजी पातीला ह्यांना हाणणारच आहे मी. चल तू.
अरे जळू दे काय, ती आजी बोंबलल की मारल की मला ती.
कुठे आहे आजी?
येईल ती दोनच्या गाडीने ना अडीच्या गाडीने ठोका टाकून माघारी जाईल.
आजी मेलेली 4 वर्ष झालं ती ती का
तुला नाही माहिती, मारून जाते ती मला.
का ती जाऊ दे. चल ती पाटलाकडे आणि सरपंचाकडे चल लवकर.
अरे जाऊ दे, तात्याचा फोन येतोय आप्पाचा, भिजवाय जायचंय या.
काय करायचंय? अरे तर चहा नाही ते नाही, जीवलू बी नाही मी. चल तात्याचा ना.
नंतर दुकानात घेऊ काहीतरी, आपण ही बंद करू, गरम जाऊ निघू चल.
अरे पण आणि तुझ्या आजीचं पातील ती नेत्याला परत.
होय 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 होय, दमला का? पातील बाबा ही लय महत्वाचं आहे. चहा नसती तरी चालेल,
हा ट्रे राहिला, ट्रे तुझ्या पंजोबाचा.
राहू दे ट्रिप पिटू दे चल.
हा ना ना अरे नेत्याल ती.
काय ते जायला बस का पंजोबाचा ट्रे, आजीची बातील सगळं आणले.
हा.
यशवंतराव, येडे बेडे झालंय काय? हा.
सरपंच, पाटील.
गुन्हे दाखल करू का तुमच्यावर? हा?
का?
का म्हणजे मेल असतं की पाटील कोयता उगारताय त्याच्या अंगाव.
मला वाटलं आण्या आणि पोपटीच पळतेत.
आण्या पोपट्या पळतेत.
आमचा जीव घेता का?
पोपट्याला आणि आण्याला सुट्टी नाही आता, त्यांचा हात पायाच्या खांडोळ्यात करणार आहे.
तिकडे त्यांच्या खांडोळ्या करा, आमच्या का खांडोळ्या करताय?
अरे यशवंतराव बिघडलं काय?
ते त्यांचं खांडोळ्या करा, ते आपल्या खांडोळ्या व्हायच्या.
आपण आमचा जीव घ्यायची काय कारण?
पाटील थोडक्यात वाचला, मी वाचवलंय तुम्हाला.
नका सांगू थोडक्यात वाचला, माझं नशीब तेवढं होतं.
नशीब होतं. बोलू का मग त्याला परत?
राहू दे, कशाला आता परत.
आयुष्यभर आमचं उपकार माना, जाऊ दे त्यांना.
हे बघ पोपट्या.
हा बोल.
इथनं हे सरळ दिसतो का एवढा तुकडा?
हा.
हे सगळं वाप, हे सगळं आपल्याला भिजवायच्यात.
हा चालतंय की.
आणि जर हे बघ, आणि कसं व्यवस्थित सगळं व्यवस्थित झालं पाहिजे. पाणी चाललंय मस्त पैकी, काय अडचण नाही.
आणि मी सगळं भिजावणार.
हा.
पण ती टावरचा चेरवा पण मी नाही भिजावणार.
का?
हे करंट बसला मी तर बायका पोराला मी एकुलता एकच आहे.
अरे करंट नसतो का पोपट्या, त्याला मी हाय की इथं.
तो हाय तो वाचील हेरण म्हणतील हाय मेल्या तो का?
मेलो म्हणजे अरे पोपट, त्याला करंट नसतो, नाही तर टावरवाल्यांना हाणलं असतं वावरावाल्यांनी.
ते सांगतात.
ए पोपट्या, आता तुम्हाला काय टावर नाही भिजवायला लावला मी, वावर भिजवायला लावलंय.
अयो, आप्पा, तुम्ही मग? वावर बी लावतो की आम्ही काय वावराच्या बाहेर सोडलंय पाणी.
तुला डोकं बी काय का नाही? तुला सकाळीच म्हणलं होतं खोरं घरी घेऊन, खोरं घरी ठेवलं ना आला इकडे राहणार.
नाही. आम्हाला खोऱ्याची गरज लागत नाही, आम्ही काठीने दार अडवतो. काय म्हणणं
तुमच्या का आमच्या बापाने काठीन दार दिलं.
ते कुणाच्या का बापान ते आहे ना, आम्ही आमचं अडवू कसं बी, नाही तर पालतं पडू तिथं.
हा.
काय घेणार तुम्हाला?
आईला काय बाबा तुमच्या पुढे तर अवघड आहे. बरं काय कर पोपटा, हो ही वावर झालं तो आणि ती पलीकडचं एक तुकडं आहे बघ, ती एक तुकडं भिजवायचंय, ही एक तुकडं, आणि ह्यातनं जर तुम्हाला वेळ मिळाला तर ती गावात आहे ना, ती गावात बी तेवढं भिजून काढा.
हा. हा. हा.
वा वा, काय काय बोलला आप्पा, वा लय मस्त.
एक नंबर.
आधी ठरलं ह्या तुकड्याचं, मग आता काढलं पलीकडचं.
परत
उद्या म्हणताल हे बाबळी कोरड्या पडल्या त्याला पाणी घाला, तिकडल्या बाबळी सुकल्या त्याला घाला, ही लिंब कोरडा झाला ह्याला घाला. अहो, काय आणि दिले 111 रुपये.
अरे आणि मला काय येडा बेडा समजला काय?
अरे
तुला कळत नाही वय?
होय
तुला अक्कल आहे का ठरवाव कसं?
तू ठरवलंय का मी?
तू ठरवलंय.
मी नाही ठरवलं, तू ठरवलंय.
मी नाही ठरवलं आणि आम्ही जास्त पिल, तू कमी पेलता.
म्हणजे त्या दिवशी पिलतो तो ठरवलंय का?
मग केव्हा ठरवली?
मी ठरवलंय वय.
हा.
पा का असं ठरवून दिलं तुम्ही?
का म्हणजे तुला आधी सांगितलं नव्हतं होय?
कशाला सांगू दे, हे पोपट्याला अक्कल नव्हती. ह्यो म्हणला, तू म्हणला हा म्हणला, तू म्हणला, मग तू हा तूच म्हणला
तुला अक्कल नाही, माझ्या अक्कल काढलं कधी? हा म्हणलं मी.
ए
मला भिजवायचं, मी चाललो घरी.
म्हण त्यांना हा. मग मी बी चालूच
हा,
ए पप्प्या,
मला नाही मग भिजवायचं. ए आपा ही दे बघा तुमचं तुम्ही, आम्हाला नाही भिजवायचं.
ही तुमचं वावर आणि दारी. हा, आम्ही चाललोय.
जा तू बी तिकडे, मला नाही गेले मग.
हा
ऐकू, अरे मला अर्जंट लग्नाला जायचंय का? लगा मग अरे लग्नाला जायचंय म्हणून तो.
आरच्या लग्नाला आम्ही जाऊ, पाहुण्याला सांगू.
हा,
चल रे,
अरे माझ्या पाहुण्याचं लग्न आहे का तुमच्या?
मग पाहुण्याला सांगू, आपा बी जाऊ तुया. चल,
हा लय काम आहे.
अरे तुमच्या बापाने केलं का माझ्या बापाने केलं?
टायर किती द्यायचं
लग्न माझ्या पाहुण्याचं, तुम्ही तिथं काय जख मारायला निघालाय?
मग आता
बावळाट बिवळाट आहे काय तुम्ही? ती भिजवून घ्या, तुम्हाला संध्याकाळी आल्याला मी रोख पैसे देईन.
जेवढं सांगितलंय तेवढंच भिजवणं होईल,
मी जावं लागेल.
तुला क्वार्टर बी देतो.
ते बाकीचं जाळ झालं आम्हाला घेणं नाही.
ह्याचं काय लय ऐकत बघ. काय म्हणला?
काय म्हणतो ती
क्वार्टर देतो.
क्वार्टर तर द्यावाच लागेल, ठरलंय ती.
ठरलं.
देतो म्हणजे काय उपकार करतोय आमच्या?
आणि व्यवस्थित भिजवा काय.
आपण ते डबा क्वार्टर कुठे आहे?
अरे सांगितले मंडळीला बनवाय डबा, तुला आणून देतो आणि त्याच्याबरोबर क्वार्टर बी आणतो मी येताना.
रात्री मला भेटलं, मला आदमबाईच्यातलं मटण न्यायचंय.
कुठं आहे ती मटण खाल्लंय तो का?
मटण
तो खाडूक दिसतंय ते बघ.
आला काय रान मला भिजवायचं परवडेल का रे तुम्हाला? मटण बिटणं काय घातल्यावर?
बघ दातात गुतलाय का मटण आणि खुशाल नाही म्हणताय.
वाढला की तुम्हीच म्हणला
अरे लग्नाला चाललोय का आणि आधी रातचं होतं ती खाल्लंय मी.
आम्हाला शिळ चालत नाही, चालतं.
म्हणलं आता गड्यांना
कधी तुम्ही ताजं दिलंय आम्हाला?
दे इकडे, दे इकडे.
बरं एका दिवशी काय करतो,
हा हला या,
हॅलो, थांबू नका इथं.
व्यवस्थित भिजवा काय,
डबा घेऊन या.
फुटतुट करू नका लय.
इकडे या.
आता काय राहिलं तुझं?
इकडे थोडे आणि एक दार मालकाला देऊ दे की.
आणि तुम्हाला कशाला आणलंय मी?
मग कशाला पहिलं दार मालकाच्या हात नसतं.
हो, एक देवाचं असतं, जा तिथं.
काय ते यायला एक गडी थांब मला पेन, अरे पेन तर वर घेऊ दिला का मला?
चला चला
चप्पल काढू द्या. अरे चप्पल काढू सर.
चला
ए प्यार सर ना देतो ना दार, तुम्हाला दाखव दार दे.
अल्ला का
अरे दम काढ की आणि पाय पॅन्ट तर वर घेऊ दे की मला. काय तिच्या आईला हे सोड सर माग.
एक दार द्यायचं पॅन्ट वर घेऊ देईन, शर्ट वर घेऊ देईन.
आलो आम्ही आवरून, आलो आवरून आम्ही.
आणले फोटो तुट करू नका नाही तसा रुपया द्यायचो ना रुपया.
तुम्ही दार द्या.
ही पाईप पाईप मोटर बिटर काय ठेवायचं नाही, पटक्याच भिजून या दे.
सांगायला लागला मोटर ठेवायचो नाही.
एक पोपट्या पॅन्ट बिंट काय ती बघ.
पेंट काढू का आम्ही?
नकोय, नको काढू बाबा. खाली पोचलाय का ती बी सांगा, नुसतं बघू नका दार.
सांग सांग तू.
अर्ध्यावर ठेवताल म्हणताल तुम्ही ठेवलंय.
पोपट्या पाणी लयच गार का?
हा बोला ना. हा मग
गव्हाला खरं गरम पाणी द्यायला पाहिजे.
आपल्या बापाला दिलत का?
थंडी चालू आहे आता.
गावाला गारठाच लागतो.
हे, हे, इकडे, इकडे,
इकडे म्हणजे इकडे आत बोलव.
इकडे या.
पोपटी आहे ना?
मग कोण आहे? भूत बीत आहे माझं.
आणि आहे का आकी?
हा की, मग कोण आहे का? नका बिघडलंय काय यशवंतराव?
ट्रॅक्टर कुठे? ट्रॅक्टर, ट्रॅक्टर कुठे आहे की तिथे?
हा, आहे का तिकडे?
पेराय गेलाय आता रे. ट्रॅक्टर माझा आहे का तुमचं आहे? पेराय गेलाय. कोण गेलाय पेरायला?
कोण गेलाय म्हणजे त्याला ऑटोमॅटिक केलाय तसली. डायरेक्ट त्याला म्हणलं ना पाटलाच्या वावरात किती जातो डायरेक्ट.
जीपीएस काय म्हणतात ती बसावलंय.
हा.
आता पोपट्या, ट्रॅक्टरला का तुम्ही कुठे ठेवलाय मला सांगा लवकर.
हा. काय?
PSGS तसलं लावलंय त्याला, ती जातो ऑटोमॅटिक.
हा.
मग खलास करील हा तुम्हाला. ट्रॅक्टर कुठे आहे मला अगोदर सांगा.
अहो पेराय गेलाय यशवंतराव. हाय ट्रॅक्टर पाटलाच्या वावरात.
काय तुम्ही बोलताय राव?
ट्रॅक्टरवर कामाला कुणाला ठेवले? कुणाला ठेवलंय?
पप्या चालवतोय.
आता ट्रॅक्टर माझा, माझी बी ब्राझीलला शेती आहे बरं का, तुम्हाला सांगतो.
हा मग?
दोन पिकं जास्त काढील पण किडाच बसवील.
ट्रॅक्टर बी आमच्याकडे आहे, एकूण टाकील पण तुमच्याकडे बसवेल.
तो किडा बसवील.
अय, तुला आता सांगतो.
आल्या? धर याला धर.
आला का? ए पोपट्या, ए आणि यार काय झालंय?